हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जो काही उपाय किंवा जी काही सेवा बघणार आहोत ती अतिशय महत्वाची आणि ही सेवा आपण फक्त आणि फक्त त्रिपुरारी पौर्णिमेलाच करू शकतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका किंवा ही सेवा चुकवू नका किंवा हा उपाय चुकवू नका, कारण आज जर हा उपाय चुकला तर हा डायरेक्ट पुढच्याच वर्षी करता येतो. त्यामुळे हा फक्त वर्षातनं एकदाच करायचा उपाय असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा आणि त्याच्याने आपल्याला धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य याचं सगळं वाढीस लागतं, याची वृद्धी होते असं ब्रह्मांड पुराणात म्हटलेलं आहे, तर सांगितलेलं आहे. तर ते कुठलं, ती सेवा कुठली ते बघूया. त्याच्या आधी आपण कार्तिक स्वामींचं कसं दर्शन घ्यायचं, कधी घ्यायचंय, कुठलं स्तोत्र म्हणायचंय त्याच्याबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज जो उपाय करणार आहोत तो आपल्याला दरवाजावर करायचा आहे. त्याच्या आधी आपण दरवाजा पूर्ण व्यवस्थित छान पुसून घ्यायचा आहे. पुढच्या बाजूने पुसून घ्यायचा आहे, मागच्या बाजूने पुसून घ्यायचा आहे. आणि पुढच्या बाजूने स्वस्तिक काढून घ्या तुम्ही, ती हळदी कुंकवाने काढून घ्या. आणि जी मागच्या बाजूने आपण सेवा करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे अष्टगंध, फक्त आणि फक्त अष्टगंध लागणार आहे. जर अष्टगंध ओला करून घ्या किंवा ओल्या अष्टगंधाची तुमच्याकडे बॉटल असेल तर अतिउत्तम. तर दरवाजा सगळ्यात आधी पुसून घ्यायचा आहे. मग आपल्याला ही सेवा करायच्या आधी ही जी नावं आहेत ते आपल्याला दरवाजावर लिहायची आहेत. त्याच्या आधी आपल्याला कृतिकेचं स्मरण करायचंय आणि ही सेवा आपल्याला चंद्रोदयाच्या वेळेस करायची, म्हणजे संध्याकाळी सात नंतर. म्हणजे सात नंतर लगेच चंद्रोदय झाल्या झाल्याच केलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही सात नंतर कधीही करू शकतात, कारण काही महिला जॉबला जातात, कामावर जातात, तर यायला उशीर होतो. सात नंतर करा, सातला, आठला, साडेआठला, नऊला ही करू शकतात, अगदी दहा वाजेपर्यंत पण करू शकतात. तर त्याच्यासाठी आधी आपण काय करायचंय, कृतिकांचं स्मरण करायचंय, कारण त्रिपुरारी पौर्णिमेला कृतिकांचं अतिशय म्हणजे अनन्यसाधारण महत्व आहे. तर त्या कृतिका कुठल्या, सहा कृतिकांचं स्मरण करायचंय. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया, अनसुया व क्षमा या सहा कृतिकांचं स्मरण करायचंय. स्मरण करता करता आपल्याला अष्टगंधाने दरवाजाच्या पाठीमागून म्हणजे घरातील आतल्या बाजूने काय लिहायचंय, कार्तिकेय लिहायचंय, मग खडगी, खडगी, वरुण, हुताशन व सुशक अशी पाच नावे लिहायची. नावं पुन्हा एकदा ऐका, कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन व सुशक अशी पाच नावे आपल्याला दरवाजाच्या आतील बाजून म्हणजे दरवाजाच्या पाठीमागून लिहायचंय, पुढच्या बाजून नाही, पाठीमागून. ही नावं लिहिल्यानंतर आपल्याला त्या नावांचं पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा म्हणजे काय, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, मग धूप ओवाळायचा, दीप ओवाळायचा आणि नमस्कार करायचा, असं पंच पंचोपचार पूजा करायची आहे. आणि हे सगळं लिहिल्यामुळे आपल्या घरात शौर्य, धनधान्य वाढीस लागते असे ब्रह्मांड पुराणात सांगितलेलं आहे. आता ब्रह्मांड पुराणात जर सांगितलेलं आहे तर ती सेवा किंवा तो उपाय आपण केलाच पाहिजे, कारण आपल्या ऋषीमुनींनी अगदी अनमोल असं साहित्य किंवा अनमोल अशी सेवा आपल्यासाठी लिहून घेतलेली आहे किंवा लिहून ठेवलेली आहे, तर त्याचा आपण नक्कीच फायदा घेतला पाहिजे. तर ती सेवा तुम्ही नक्की करा. आणि ही आजची सेवा, कारण ही आजच करू शकतो, परत पूर्ण करता येत नाही, त्यामुळे ही सेवा चुकवू नका. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.